दैवत मा सरस्वतीला सर्वप्रथम नमन. तसेच वंदनीय गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना माझा विनम्र अभिवादन. आज आपण या ठिकाणी खुर्सापार ग्रामपंचायत या ठिकाणी आपलं 2 दिवसाचं प्रशिक्षण झालेलं आहे. तर त्या पाणी पुरवठा स्वच्छता विभाग, राज्य पाणी स्वच्छता मिशन, Sadbhavana Gramin Vikas Sanstha, गजबे सर आणि मॅडम नलिनी मॅडम यांनी आपल्याला 2 दिवसाचं जे प्रशिक्षण दिलेलं आहे ते चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिलेलं आहे. त्यांनी पाण्याविषयी खूप सारे आपल्याला महत्त्वाचे विषय सांगितलेले आहे. तरी आपण म्हणजे ते काम आपलं एकट्याचं नसून सर्व गावकऱ्यांनी सगळ्यांना आपल्याला सोबत घेऊन हे पाण्याविषयी जे आपल्याला गरज आहे ते खूप म्हणजे महत्त्वाची गरज आहे. कारण आता आपल्याला हे पाणी चांगल्या प्रकारे मिळत आहे. पूर्वजांनी आपल्यासाठी जे साठवून ठेवलेलं आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळत आहे, पण पुढच्या पिढीला आपल्याला पाण्याची कमतरता भासणार नाही, त्यासाठी आपल्याला जे हे ट्रेनिंग दिलेलं आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे आपण याचा उपयोग होईल आपल्याला. तर आपण सर्व सर्व मिळून हे काम करायला पाहिजे. तर मला तरी असं वाटते की मी आमच्या तिथे गेल्यानंतर सर्वांना मिळून हे करू शकेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.